ताज्या बातम्यांसाठी MH news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
माळशिरस तालुक्यासह पिलीव परिसरात खाजगी सावकारी अक्षरशः बोकाळली असून यामुळे अनेकांचे संसार अक्षरशः उघड्यावर पडले आहेत. हे खाजगी सावकार शेतकऱ्यांना व इतर सर्वसामान्य नागरिकांना अडचणीत गाठून अव्वाच्या सव्वा व्याजदराने पैसे देत आहेत. पण गरज किंवा अतिशय अडचण असल्याने कोणीही तक्रार करण्यास पुढे येत नाही. शेतकऱ्यांना आपल्या शेतातील कामे करणे, मुलांना शाळेसाठी फी भरणे किंवा बँका, सोसायटी यांची कर्जे परत भरण्यासाठी पैशाची आवश्यकता असते. पण हे पैसे खाजगी सावकाराकडून घेताना ते खाजगी सावकार त्या शेतकऱ्यांची जमीन गहाण खरेदी खत म्हणून लिहून घेतात व त्यांच्याकडून महिन्याच्या महिन्याला व्याज वसुली करतात. तो शेतकरी व्याज देऊन अक्षरशः मरणाच्या दाढेत उभा राहतो. शेवटी पैसे न फुटल्याने तो सावकार त्याची जमीन लाटतो. त्यामुळे त्याचा संसार उघड्यावर पडतो. मग सदरचा शेतकरी आत्महत्या यासारखे टोकाचे पाऊल उचलतो. हे भयान वास्तव आहे. अनेक खाजगी सावकार आठवड्यावर व्याजाने पैसे देतात. यामध्ये ते 10% किंवा त्यापेक्षा अधिक व्याजदर स्वीकारतात. यामध्ये बरेच खाजगी सावकार पैसे देतानाच त्यातील व्याजाची रक्कम अगोदरच कट करून घेतो किंवा अनेक खाजगी सावकार त्याच्याकडून रक्कम टाकून कोरा चेक घेतात. खरे तर सावकारी धंदा करीत असताना शासनाकडे त्याची रीतसर नोंद असणे आवश्यक आहे. तसेच त्याचे ऑडिट होणे सुद्धा आवश्यक आहे. पण दुर्दैवाने पिलीव परिसरात नोंदणीकृत सावकार बोटावर मोजण्या एवढेच आहेत. पिलीव परिसरात अशा प्रकारची खाजगी सावकारी अनेक दिवसापासून सुरू आहे. यामध्ये खाजगी सावकारीमुळे अनेक कुटुंब अक्षरशः रस्त्यावर आले आहेत. काहींनी यामध्ये आत्महत्या केल्या आहेत, तर अनेकांची जमीन, जागा, घरदार, इतर प्रॉपर्टी गेल्यामुळे अनेकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत. खरे तर धनदांडग्या खाजगी सावकारावर नियंत्रण असणे आवश्यक आहे. यासाठी नागरिकांनी दुय्यम निबंधक यांच्याकडे रीतसर तक्रार देणे आवश्यक आहे. पण नागरिक खाजगी सावकारांच्या भीतीपोटी तक्रारच देत नाहीत. यामुळेच खाजगी सावकार कोणाच्या बापाला घाबरत नाहीत. खाजगी सावकारांनी व्याजाच्या पैशात अनेकांच्या मालमत्ता ताब्यात घेत अनेकांची कुटुंबे व संसार उद्ध्वस्त केले आहेत. खरे तर शासनाने यावरती कठोर पावले उचलणे आवश्यक असून जेणेकरून खाजगी सावकाराच्या पाशातून सर्व नागरिक, सामान्य नागरिक, शेतकरी वाचतील. कठोर कायदा व कठोर शिक्षेची तरतूद यामुळेच कुठेतरी खाजगी सावकारांना चाप बसेल. अन्यथा शासन अजून किती जणांचे संसार उद्ध्वस्त होण्याची वाट पाहणार आहे, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिक, शेतकरी शासनाला विचारित आहेत. MH news चॅनलसाठी शौकत पठाण, माळशिरस.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.